की म्हणजे आपण ओव्हरऑल अंकगणित, बीजगणित यांना एकत्रित करून आपण स्पर्धा परीक्षेच्या ट्रिक्स कशा डेव्हलप करू शकतो.
तर ह्या दोघांचं व्याख्यान आता आपल्यासमोर होईल आहे.
हा जो हातचा एक असतो, हा जेव्हा चुकतो तेव्हा सगळं गणित चुकतं. हे फक्त गणितामध्ये नाही असं नाही बरं, हे आपल्या जीवनाच्या गणितामध्ये माणूस पाहतो. हा जर हातचा एक चुकला, विसरला, तो घेतला गेला नाही, तर आयुष्यातही गणित बदलू शकते. मी माझं स्वतःच उदाहरण सांगतो तुम्हाला.
रित्या या ठिकाणी तासिका घेणार आहे. तर यामधील प्रथम जे मार्गदर्शक आपल्याला लाभलेले आहेत माननीय श्री अतुल अशोकराव कुलकर्णी सर, गणित व विज्ञान शिक्षक आहेत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दांडेगाव, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. सर, आपण जोरदार टाळ्यांनी सरांचे या ठिकाणी.
झळकू दे, आनंद चढू दे, ही झिंग चढू दे, तो सूर्य नवा भारी, तेज नवे झळकू दे.
डॉक्टर बालाजी महाराष्ट्र राज्य शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार सरांना प्राप्त झालेला आहे.
म्हणून आम्ही काही क्रिटिकल टॉपिक्स या ठिकाणी निवडलेले आहेत. The man who knew infinity, Srinivasa Ramanujan यांनी जे काही या विश्वामध्ये पाहिलं आणि दिलेलं आहे, तर हे सगळं कॉन्सेप्टवर डिपेंड आहे. तर आपण सर्वजण विद्यार्थ्यांचा आपण आपलं कामच आहे गणित संबोध, यामध्ये आपण काम करतो आणि जोपर्यंत विद्यार्थ्याचा कॉन्सेप्ट क्लिअर नसतो तोपर्यंत त्या ट्रिक्सला किंवा शॉर्टकट्सला विशेष अर्थ प्राप्त होत नाही.
आपण ती ऍक्टिव्हिटी घेतो एका मिनिटाची. आपण सर्वजण उभे राहिल्यानंतरच मी स्टार्ट होणार आहे. उभे राहूयात एक मिनिटासाठी. आणि आता उभे राहतानाच काळजी अशी घ्या की तुम्ही बसल्यानंतर तुमची खुर्ची वाजणार नाही. जी अडचण होती ना तीच ऑपॉर्च्युनिटी घडवली आहे. जो प्रश्न समस्येचा होता त्यांच्यासाठीचा, त्याचाच त्यांनी उपयोजन करून घेतलं आणि उत्तर शोधलंय. किती बढिया लक्षात येतं. पुढे म्हटलंय की आकृत्यांची संख्या मोजणं, त्रिकोण मोजणं, आयत मोजणं, कोन, रेषाखंड किंवा त्याच्यातल्या सूत्र वापरण्याच्या पलीकडे नेण्याच्या गोष्टी दिसतात. भागाकार केला अवघड नाही, गुणाकार जास्त अवघड होता. याला काय हे बघा, असं लिहितोय आम्ही, झालं भागाकार केला. हा गुणाकार शिल्लक आहे. आणि ह्याला जे काही ते इंग्रजीवाल्याचं काम रेसिप्रोकल नाही का, आणि मराठीवाले गुणाकार त्याच्या त्यांना कधी कधी भूमिका आपल्याला किती छान मदत करतात. बघूयात आपण. मी जर ही रेषाखंड काढलाय, हा रेषाखंड, याचं नाव किती प्रकारे लिहिता येतं बरं?
N into n minus 1 by 2 किंवा n into n plus 1 by 2, हे जे दोन फॉर्म्युले आहेत त्यामधला जो n into n plus 1 by 2 जो होता किंवा n into जो पहिला सेकंड वाला होता n into n minus 1 by 2 वाला, तर त्याला आपण हायर क्लासेसमध्ये NCRचं नोटेशन म्हणतो, बायनॉमियलमध्ये आपण तो भाग घेतो. त्याचे ॲप्लिकेशन खूप जास्त आहे. दिलेले बिंदू जोडून एकूण किती रेषाखंड तयार होतील, किती त्रिकोण तयार होतील, यासारखे जे प्रश्न असतात किंवा त्यामध्ये आपण पाहतो कर्णांची संख्या किती बनेल, हे जे प्रश्न आलेले असतात त्यामध्ये पॉईंट दिले, स्पेसमध्ये खूप सारे बिंदू आहेत आणि त्यांना जोडून आपल्याला रेषाखंड बनवायचे आहेत, त्रिकोण बनवायचे आहेत, अशा गोष्टीमध्ये त्या सत्रांचा जास्त उपयोग होतो. तर विचारलाय पहिल्यांदा तर तो इथंच हादरलेला असतो, कारण त्याला आपल्या पाठ्यपुस्तकात खूप सारी प्रॅक्टिस फक्त हेच काढलेली.
शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
होता की मला आज ऑफिस फोन येणार नाही कोणाचा, तेवढा वेळ मी पाहिला, परंतु अचानक आपल्याला विभागाचा उल्हास मेळावा भेटला आणि त्याचं प्लॅनिंग मला दिलं होतं, म्हणून थोडा मला आज वेळ झाला.
आता शेवट सन्माननीय डॉक्टर पाटेकर मॅडमनी एन्जॉय करून दिला आणि गोड केलं. मी फक्त या ठिकाणी यासाठी उभा आहे की मी मॅडम सोबत विज्ञानाच्या वेगवेगळ्या ट्रीपमध्ये मी गेलो होतो.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा.